सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. कोपरगाव शहरामध्ये दिवसाढवळ्या मुख्य रस्त्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे आणि यात एक जण गंभीर जखमी झालाय. शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळील मुख्य रस्त्यावर अज्ञात चार ते पाच जणांनी तन्वीर रंगरेज यांच्यावर दिवसाढवळ्या गोळ्या झाडल्या. तर या घटनेनं संपूर्ण कोपरगाव हादरलंय. गुरुवारी सायंकाळी साडेचार वाजता शहर पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर स्वामी समर्थ मंदिराजवळ मुख्य रस्त्यावरून तन्वीर हमीफ उर्फ बालम रंगरेज वयवर्ष अडोतीस हा आपल्या गाडी नंबर एम एच बेचाळीस के चौदा एकसष्ट या चारचाकीतून शिर्डीच्या दिशेनं जात असताना कोपरगाव शहरातील काही तरुण दुचाकीवरून आले आणि रंगरेज यांच्यावर अंधाधुंदी फायरिंग सुरू केली. दोन पिस्तुलातून रंगरेज याच्या दिशेनं गोळ्या झाडल्या, तर यातील एक गोळी छातीला आणि एक गोळी कमरेला लागल्यामुळं रंगरेज रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता. गोळीबार करणाऱ्या तरुणांनी रंगरेज याच्या गाडीवर दगडफेक करून गाडीच्या काचाही फोडल्या. तर गोळीबाराचा थरार सुरू असताना जवळच असलेल्या महाविद्यालयातील युवक युवती मुख्य रस्त्यावरून जात असताना हा थरार पाहून भयभीत झाले. तर त्या परिसरातील दुकानदारासह मुख्य रस्त्यावरून नागरिकांची पळापळ सुरू झाली. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी फायरिंग केलेल्या पिस्तूलमधील पाच जिवंत काडतुसं पडली होती. रक्ताचे डाग आणि फोडलेली चारचाकी घटनास्थळी होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तन्वीर हमीफ उर्फ बालम रंगरेज हा गंभीर जखमी झाला असल्यामुळं त्याला उपचारासाठी नाशिक या ठिकाणी हलवलं गेलंय. तर गोळीबार करणारे अज्ञात चार ते पाच व्यक्ती असल्याचं सांगितलं गेलंय. पोलिसांनी गोळीबार प्रकरणातील तिघा संशयितांना ताब्यात घेतलंय. या गोळीबार प्रकरणामध्ये एका अल्पवयीन मुलाचाही समावेश असून पोलीस पुढील तपास करून गोळीबार करणाऱ्यांचा शोध घेऊन रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
कौन कौन था?
नाजिम था, वो नाजा का भाई था, वो आई जो एजा था, और आज़र था उसका भाई नहीं कि नाजिम का मोद्या था, इजाज मनियार मोद्या.
हाँ. कौन? हाँ. इजाज मनियार.
उसके बाद में और वो सात आठ जन थे पीछे, कुछ गाड़ी में थे नहीं कि टू व्हीलर पे, टोटल आठ दस जन.
हाँ. और वो गांधीनगर में कौन हो?
उसकी गाड़ी यहाँ पे, वो अपनी गाड़ी की चाबी काट के लेके भागा एजा मनियार, और अपनी गाड़ी यहाँ पे उनकी गाड़ी की चाबी भूल गए तो वो गाड़ी लेके हम आए नहीं कि दवाखाने में.
हाँ. हम्म. हाँ.
हाँ, दो फायर दो दो बंदूका थे उनके पास नहीं क्या, दो तीन फायर कर रहे थे दनादन दनादन नहीं क्या.
हाँ. हाँ.
गाड़ी की चाबी लेके भाग गए, गाड़ी के अंदर बुलेट भी नहीं क्या.
वो गांधीनगर खंडे कौन?
हाँ.
गांधी गांधीनगर में का कौन हो?
मोद्या मोद्या.
मोदे क्या?
मोद्या मंजूर, हाँ.
मोदे मंजूर.
हाँ, उसके साथ में के जोड़ीदार और नहीं क्या.
इधर हाँ, चलेंगे.
दरम्यान हा गोळीबार अवैध व्यवसायातील पूर्ववैमनस्यातून झाल्याची चर्चा आहे. गोळीबार करणारे हे शहरातील बसस्थानक आणि खुले नाट्यगृह येथे चक्री नावाचा जुगार चालवत असल्याची चर्चा आहे. यापूर्वीही दोन वेळा यांच्यामध्ये वाद झाले होते, तेव्हाही गावठी कट्ट्याचा धाक दाखवला होता असंही बोललं जातंय. सध्या कोपरगाव शहरामध्ये अवैध व्यवसायातून गटागटात वाद वाढत चाललेत अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन योग्य त्या सूचना पोलीस प्रशासनाला केल्या आहेत आणि सखोल चौकशीचे आदेश दिलेत. Shankar Dupargude, C news Marathi, Kopargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.